भाईच्या वाढदिवसाचं भयावह रूप, कोयता, खंडणी आणि गाड्यांची तोडफोड. Pimpri Chinchwadमध्ये बाल गुन्हेगारीची वाढती छाया, आकडे सांगतात भीषण सत्य. नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात Aapla Awaj news network. Pimpri Chinchwadमधील चिंचवड परिसरातील विद्यानगर येथे आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक गंभीर घटना घडली. एका एकोणीस वर्षीय तरुणाने आपल्या अल्पवयीन साथीदारासह भाईचा वाढदिवस साजरा करताना परिसरात थेट दहशतीचं वातावरण निर्माण केलं. काही दिवसांपूर्वी त्यांनी एका ठेकेदाराकडे दोन हजार रुपयांची खंडणी मागून बाराशे रुपये वसूल केले होते. वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी पुन्हा दोन हजार रुपयांची मागणी केली आणि नकार मिळाल्यानंतर कोयता आणि लोखंडी रॉडसह गाड्यांवर हल्ला चढवला. या हिंसाचारात ठेकेदाराची कार आणि इतर चार वाहने फोडण्यात आली. घाबरलेल्या रहिवाशांनी घरात लपून जीव वाचवला आणि पोलिसांना तात्काळ कळवले. काही वेळातच पोलिसांनी एकोणीस वर्षीय आरोपी सुजय सूर्यवंशीला अटक केली, तर त्याच्या अल्पवयीन साथीदाराला ताब्यात घेतलं. तिसरा आरोपी सध्या फरार आहे. वरील घटना Pimpri Chinchwadमधील वाढत्या गुन्हेगारीची आणि विशेषतः अल्पवयीनांमधील वाढणाऱ्या हिंसक प्रवृत्तीची जाणीव करून देते. दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस दरम्यान एकूण एक हजार सहाशे एक्क्याऐंशी अल्पवयीन गुन्हेगार एक हजार एकसष्ट प्रकरणांमध्ये सहभागी असल्याचं स्पष्ट झालं. यातून दिसतं की तरुण वयातच गुन्हेगारीकडे ओढल्या जाण्याचं प्रमाण झपाट्याने वाढत आहे. या पार्श्वभूमीवर Pimpri Chinchwad पोलिसांनी नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये दिशा ही मोहीम सुरू केली, ज्यात चारशे त्र्याऐंशी संवेदनशील अल्पवयीन मुलांवर लक्ष केंद्रित करून समुपदेशन, कौशल्य विकास आणि क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्यात आले. या उपक्रमामुळे अल्पवयीन गुन्हेगारीत तेवीस टक्के घट झाला आहे. युवक गुन्हेगारीकडे का वळतो आणि काय करता येईल? तर अल्पवयीन हा गुन्हेगारीच्या दिशेने मोठ्या प्रमाणात वळतो आहे. हा समाजासाठी गंभीर इशारेवजा धोका आहे. वाढदिवसाला भाईगिरीच्या नावाखाली कोयता चालवणं, खंडणी मागणं आणि दहशत पसरवणं हे समाजाच्या दृष्टीने घातक लक्षण आहे. समाज माध्यमांवर स्टाईल म्हणून दाखवली जाणारी गुन्हेगारी संस्कृती आणि रिअल हिरोचं ग्लॅमर हे युवकांच्या मानसिकतेवर खोल परिणाम करत आहे. यावर उपाय म्हणजे फक्त अटक आणि शिक्षा नव्हे, तर या बाल गुन्हेगारांना योग्य दिशा देणं गरजेचं आहे. त्यांच्यासाठी कौशल्य प्रशिक्षण, खेळाकरिता प्रोत्साहन, समुपदेशन करणं आवश्यक आहे. पालक, शिक्षक, स्थानिक संस्था, पोलीस आणि प्रशासन यांना हातात हात घालून ही जबाबदारी घ्यावी लागेल. गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही कबूल केले आहे की सत्तर टक्के कोयता गँग आरोपी अल्पवयीन असून त्यांच्या मागे हँडलर्स कार्यरत आहेत. त्यामुळे केवळ तरुणांवर नव्हे तरी या गुन्हेगारीला चालना देणाऱ्यांवरही कठोर कारवाई होणं आवश्यक आहे. तरुण पिढीला गुन्हेगारीपासून थांबवायचे असेल तर त्यांना शिक्षा देणे पुरेसं नाही, तर दिशा देणं आवश्यक आहे.
यावर आपल्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुणे व पिंपरी चिंचवडमधील डेली अपडेट्ससाठी पाहत रहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.